नमस्कार. आपण हिवाळ्यामध्ये बाजरीचे वेगवेगळे पदार्थ नियमित सेवन करत असतो, कारण बाजरीमुळे आपल्या शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा मिळत असते आणि म्हणूनच आज आपण बाजरीचे धिरडे बनवणार आहोत. तर चला मग हे धिरडे कसे बनवायचे ते आता बघू. तर बाजरीचे धिरडे बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे घेतले. त्यात लसणाचं प्रमाण जास्त ठेवले आणि हिरवी मिरची आपण आपल्या आवडीनुसार ठेवायची. मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचे. आता इथे एक वाटी मी बाजरीचं पीठ घेतले, बारीक पीठ आहे छान. त्यानंतर ह्या पिठामध्ये आपण जे वाटण तयार केले तर ते बिना पाण्याचं वाटण केलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार किंवा आवडीनुसार यात आपण तो ठेचा घालायचा आहे. त्यानंतर अगदी थोडासा ओवा घालायचा आहे आणि आता बारीक कट केलेली फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर पांढरे तीळ आपण एक ते दोन चमचे यात घालणार आहोत. तिळामुळे ह्या धिरड्यांची चव अतिशय छान लागते आणि पौष्टिक देखील आहे. आता चवीनुसार यात मीठ घालूया. तर बघा, अतिशय साधा सोपा आणि झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे. अगदी आपण मुलांना टिफिनमध्ये किंवा नाश्त्याला देखील अगदी पाच ते दहा मिनिटात आपण सर्व करू शकतो. तर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला आता हे बॅटर अगदी पातळसर म्हणजे आपण मुगाचे किंवा गव्हाच्या पिठाचे जे धिरडे बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्यायचे. तर अजून थोडंसं पाणी लागेल आपल्याला. तर बघा, असं सरसरीत आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचे. आता तवा तापलेला आहे आणि आपण त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर आपण चमच्याच्या साहाय्याने आता हे धिरडं घालून घ्यायचं आहे आणि वरच्या बाजूने सुकले पाणी की मग आपल्याला उलटून घ्यायचं आहे. तर आता दोन्ही साईडने आवश्यकतेनुसार तेल लावून आपण हे छान भाजून घ्यायचे. तर अतिशय पौष्टिक आणि टेस्टी अशी ही रेसिपी आहे, कारण बाजरीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, त्याचप्रमाणे कॅल्शियम, लोह, प्रथिनं, कर्बोदके आणि व्हिटॅमिन बी सिक्स त्याचप्रमाणे लोह असे अनेक पौष्टिक गुणधर्म असतात. आणि शिवाय गव्हाच्या पोळीच्या तुलनेत बाजरीमध्ये कमी कॅलरीज असतात आणि म्हणून आपलं वजन नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी सुद्धा बाजरीचा फार उपयोग होतो. तर बघा, आपले धिरडे आता बनवून तयार आहेत. हे धिरडे आपण चटणी, सॉस किंवा दह्यासोबत सर्व करू शकतो किंवा अगदी तसेही खाल्ले तरी अगदी छान लागतात. तर आजची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि माझी ही रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.